धडगावमा विजूदादा नेतृत्व नगरपंचायत से, नगरपंचायतीमा सत्ता विजूदादा पराडके. धडगावमा पंचायत समिती विजूदादा नेतृत्व, सत्ता विजूदादा. बाजार समिती विजूदादा नेतृत्वमा सत्ता. धडगावमा ऐंशी ग्रामपंचायतीमा छप्पन ते अठ्ठावन्न आपला सरपंच, अडी मोठी ताकद. माननीय श्री आमशा दादा, आम्ही आश्वासित करो की दादा तुम्ही लढा, आम्ही तुमच्या मागे पाठीशी आहेत, दादा आहेत आणि पूर्ण धडगाव तालुका तुमच्या पाठीमागे आहे. आज दादू पूछे की आकडू माहूने कोवाय दादू कोय तुम्हा, पण आय एक कार्य करतो कोय तुम्हा कद्दम की धडगाव तालुका चाळीस पंचेचाळीस पन्नास प्लस पंचेचाळीस हजार प्लस मतदान करण्याची ताकद विजूदादा पराडकेंचं.